बुधवार पेठेतील सुवर्णयुग तरुण मंडळाची दहीहंडी कसबा पेठेतील राधाकृष्ण ग्रुप दहीहंडी संघाच्या गोविंदांनी सात थर लावून फोडली. मंगळवारी रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी दहीहंडी फोडण्यात गोविंदांना यश आले. विराज कांबळे या बालगोविंदाने दहीहंडी फोडली. कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरासमोरील जय गणेश प्रांगण येथे दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरव रायकर, सचिन आखाडे, मंगेश सूर्यवंशी, अमोल चव्हाण, तुषार रायकर यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्याच्या दहीहंडी उत्सवाचे प्रमुख आकर्षण असलेल्या सुवर्णयुग तरुण मंडळाचा दहीहंडी उत्सव पाहण्याकरता गोपाळ भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यंदाच्या वर्षी साकारण्यात आलेल्या भव्य तीस फूट उंचीचा एल ई डी लाईट देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. कसबा पेठेतील राधाकृष्ण ग्रुप दहीहंडी पथकातील गोविंदाने हंडी फोडताच गोपाळ भक्तांनी एकच जल्लोष केला. दहीहंडी संघाला रुपये एक्कावन्न हजार आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सुरुवातीला सायंकाळी नादब्रह्म ढोलताशा ध्वजपथक ट्रस्टमधील वादकांनी पारंपरिक वाद्यवादन करून उपस्थितांना ठेका धरायला लावला. पुण्यासह इतर शहरातून गोविंदा पथके दहीहंडी फोडण्याकरता आली होती, असे मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यांनी सांगितले.